लोणी काळभोर कदमवाकवस्ती परिसरात मागील एक महिन्यापासून बनावट फोन पे, गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन फसवणुकीचा सुळसुळाट सुरू झालाय. यामध्ये लोणी काळभोर गावातील तीन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. त्यामधील एक मुलगा हा शाळेत असल्याची माहिती मिळते. मुलांनी बनावट फोन पेच्या माध्यमातून अनेक व्यावसायिकांना गंडा घातल्याचं समोर आलंय. मुले नेहमीप्रमाणे लोणी काळभोर येथील एका दुकानात अशीच फसवणूक करण्यासाठी गेले होते. मात्र दुकानदाराने आपल्या बँकेच्या खात्यात पैसे न आल्यानं त्या मुलांना पकडून ठेवलं. त्यानंतर त्यांचा मोबाईल चेक केल्यानंतर बनावट फोन पे असल्याचं आढळून आलंय. त्यामध्ये पन्नास रुपयांपासून लाखांपर्यंत केलेले ट्रान्झॅक्शन असल्याचं देखील दिसून आलंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.